गतवर्षीच्या 9 तारखेला मला या ठिकाणी येता आलं नाही, त्याबद्दल सुरुवातीलाच जाहीरपणाने या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो. संस्थेच्या कामाचा अहवाल आपल्या पुढे नारायणरावांनी आणि स्वामींनी सुरुवातीला मांडला आणि राज्य सरकारची शिक्षणाच्या संदर्भातली नीती काय राहणार आहे याबद्दलचं एक मार्गदर्शन, स्वच्छ चित्रण आपल्या सगळ्यांच्या समोर अनंतरावांनी केलं होतं. आनंद आहे की प्राथमिक शिक्षणाच्याकडे अधिक लक्ष केंद्रित करण्याचा निकाल सगळ्यांनी घेतलेला आहे आणि फार मोठी गरज होती Maharashtra च्या दृष्टीने. कारण मी अनेक वेळेला Maharashtra तल्या अनेक ठिकाणी बोललेलो जाहीरपणानं की विस्तार शिक्षणाचा होतोय खरा, गुंतवणूक या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात होती हेही वस्तुस्थिती आहे, परंतु एवढी मोठी गुंतवणूक होत असताना समाजातला जो घटक शिक्षणाच्या प्रवाहामध्ये प्रामुख्याने सहभागी करून घेतला पाहिजे त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष व्हायला लागलेलं आहे. इमारत वर वाढत चाललेली आहे, पण पाया मजबूत करण्याच्या दृष्टीनं काही कष्ट कमी पडायला लागलेले आहेत. त्याचा दुष्परिणाम संपूर्ण समाज व्यवस्थेवर Maharashtra मध्ये बघायला मिळेल आणि म्हणून प्राथमिक क्षेत्रामध्ये अधिक लक्ष देण्याची गरज होती. राज्य सरकारने प्राथमिक शिक्षणाचा विभाग स्वतंत्र केला. गेले काही वर्ष मध्यवर्ती सरकारच्या मदतीनं आणि धोरणानुसार काही जिल्हे साक्षर करण्याच्या संबंधीचं धोरण स्वीकारलं, त्याच्यामध्ये यश चांगलं आलं. गुणवत्तेच्या बाबतीत ज्या प्रकारची व्हायला पाहिजे ही जी आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे त्या अपेक्षेची काही पूर्तता होणार नाही आणि म्हणून या प्राथमिक क्षेत्रामध्ये अधिक लक्ष द्यावं लागणार आहे. चित्र काही चांगलं नाही. आता प्राथमिक शिक्षणाच्यासाठी शिक्षण आयोग नेमलेला होता, मला वाटतं त्याचा पहिला रिपोर्ट सादरही केलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही मूलभूत विचार केलेला आहे आणि राज्य सरकार सुद्धा त्या सूचनांच्याकडे गंभीरपणाने दखल घेत आहे, ही चांगली गोष्ट आहे. या सगळ्या सामान्य परिस्थितीतल्या मुला मुलींच्यातून एक महान व्यक्तिमत्व आपण तयार करू शकतो ज्ञानाच्या माध्यमातून. ही भूमिका घेऊन जर अण्णांनी उभ्या आयुष्यामध्ये काम केलेलं असेल तर तो महान कर्तृत्व संपन्न विद्यार्थी तयार किंवा विद्यार्थिनी तयार करण्याच्यासाठी शिक्षकाचा आवाका सुद्धा तेवढा असण्याची गरज आहे. आपण यंत्रणा खूप केली. मला वाटतं की पंचायत समितीमध्ये शिक्षणाच्यासाठी गट शिक्षणाधिकारी स्वतंत्र नेमलेला असतो. अपेक्षा आपली असती त्यांनी शाळेमध्ये जावं, कामकाज बघावं. पण इथं बरीच आपण सगळी मंडळी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या क्षेत्रातून काम करून पुढे गेलेली आहेत आणि जवळपास सगळ्यांना ठाऊक आहे या गट शिक्षण अधिकारी पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये महिन्यातून सर्व शिक्षकांना बोलवत असतो, शेरे बुकाची बुकं घेऊन, आणि त्या ठिकाणी त्या संबंधीचे शेरे देत असतो. आणि त्यामुळं जी सुपरविजनची कल्पना आहे ती कल्पना खऱ्या अर्थानं फलद्रूप होत नाही. कालच नियोजन मंडळाची बैठक होती आणि नवीन 18 पंचवार्षिक योजनेचा आराखडा कायम करण्याच्यासाठी आम्ही सगळेजण बसलेलो होतो. आणि प्राथमिक शिक्षणाच्यासाठी काही राज्यांच्या मध्ये जे नवीन नवीन प्रयोग केलेले त्या संबंधीची माहिती नियोजन मंडळाच्या सदस्या चित्रा नाईक आम्हा सगळ्यांच्या समोर देत होत्या. एका लहानशा राज्यामध्ये प्रचंड प्रगती झालेली आहे प्राथमिक शिक्षणामध्ये आणि म्हणून त्या राज्य सरकारने दिलेला आणि केंद्र सरकारने आणि नियोजन मंडळाने पाहिलेला अहवाल त्या राज्याचा सहज मी वाचण्याच्यासाठी म्हणून मागवला. तिथं काय दिसलं, का एकदम विस्तार झाला, मुला मुलींची गळतीचं प्रमाण का कमी झालं, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं कारण तिथल्या स्थानिक जनतेनं आणि प्रशासनानं प्रत्येक गावाच्यासाठी शाळेच्या भोवती एक गावातल्या महिलांची समिती नेमली आणि महिलांना सांगितलं की प्राथमिक शिक्षणावरचं लक्ष देण्याचं काम तुमचं. परिणाम हा झाला की रोज भगिनी शाळेत जायला लागल्या, त्यामुळे गैरहजेरी मास्तरांची थांबली, पटावरची संख्या रोज बघायला लागल्या. एखाद दुसरं नाव आहे एखाद्या विद्यार्थ्याचं, एक वर्षाच्या पूर्वीच त्या विद्यार्थ्याचा पालक आणि कुटुंब त्या गावातून दुसऱ्या गावी गेलेले, पण नाव पटावर इकडं आहे. ते सांगायला लागले की गुरुजी इथं हे नाव इथं आहे, हे एक वर्षाच्या पूर्वी ते कुटुंब आता आपल्या गावात राहत नाही, नाव कमी केलं तरी हरकत नाही, लाजकाचं नाव कमी व्हायला लागलं. जी मुलं शाळेत येत नाहीत त्यांच्या घरी या भगिनी जायला लागल्या, तुम्ही का शाळेत येत नाही, तुमचे काय यातना आहेत, काय अडचणी आहेत, त्या समजून घ्यायला लागल्या. त्याचा परिणाम पुन्हा ती मुलं सहभागी व्हायला लागली. आणि या प्राथमिक क्षेत्रामध्ये मुलांनी बसावं म्हणून त्या भगिनींनी पहिल्यांदा शिक्षकांना विचारलं, गमतीचा अहवाल आहे तो, की मुलांनी बसावं शाळेमध्ये असं तुम्ही काय करू शकता सांगा. ते म्हणले काय करावं असं सांगा. नाही म्हणले एक दोन गाणी म्हणून दाखवावी, चार गोष्टी सांगाव्यात, एका दुसरी गोष्ट सांगता. शिक्षकांनी सांगितलं मला काही गोष्ट सांगता येणार नाही, आम्हाला अध्यापक विद्यालयामध्ये काही गोष्ट वगैरे असं काही शिकवलेलं नव्हतं, त्यामुळे आम्हाला जे शिकवलं त्यानुसार आम्ही शिकवणार नाही. मुलं तिथं रमली पाहिजेत या संबंधीचा विषय आमच्या पुढे नव्हता, आमच्या पुढे बाकीचे विषय होते. त्या भगिनीने आग्रह केला काहीतरी तुम्ही आता या संबंधीची तयारी करा. तर म्हणजे या वयात 46 झालं, आता कसली तयारी करता, वय संपून गेलं. पण त्या भगिनीने आग्रहाची भूमिका घेतली आणि त्याचा परिणाम त्या शिक्षकांची एकंदर मुलांच्याकडे बघण्याची आणि शिकवण्याची पद्धती बदलली, त्याचा परिणाम उपस्थिती वाढली आणि हा प्रसार त्या लहानशा राज्यामध्ये, Satara किंवा सांगली या दोन जिल्ह्या एवढं असं एक लहानसं राज्य ईस्टकडचं, त्या राज्यामध्ये त्या भगिनींचा या कामातल्या सहभागाचा प्रसार सबंध राज्यातल्या सगळ्या गावामध्ये गेला आणि शिक्षणाचं प्रचंड प्रमाण आज त्या ठिकाणी झालेलं आपल्या प्रत्येकाला पाहायला मिळतं. आता या लहानशा राज्यांनी जर ही भूमिका घेतली असेल तर आपल्याला काय करू शकतो? आपण सगळ्या सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या घटकांनी आपापल्या परिसरामध्ये त्या शिक्षणाच्या कामामध्ये भगिनींना सहभागी करून घेण्याच्या बद्दलचं काम जर करू शकलो तर माझी खात्री आहे की आपल्याला पुरुष मंडळींना इतर बरेच उद्योग आणि कामं असतात, त्यामुळे त्याच्यातून या महत्वाच्या कामाकडे लक्ष द्यायला मर्यादा येतात आणि इथं वेळ असलेली भगिनी ही थोडीशी शाळेमध्ये अधिक लक्ष देईल. रयत शिक्षण संस्थेनं सुद्धा मॅनेजिंग काउन्सिलने विचार करावा की प्रत्येक शाखेच्या ज्या आपल्या सल्लागार समित्या आहेत त्याच्यामध्ये जर निम्म्या भगिनी आपण सहभागी करू शकलो तर कदाचित शाळेच्या कामावर देखरेखीच्या बाबतीत त्यांच्याकडून अधिक काम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वरच्या मंडळींना काही कोणाला पटलेलं दिसत नाही आणि म्हणून तो आपल्याला प्रयत्न करावा लागेल, कारण हा प्रसार झाल्याशिवाय गत्यंतर नाही. कारण अण्णांची जी इच्छा होती, जी पूर्तता अण्णांनी उभारी जी काही सुरुवात केली ती प्राथमिक शिक्षणाच्या पासून केलेली होती, ही आपल्यापैकी प्रत्येकाला ठाऊक आहे. आणि म्हणून तो पाया मजबूत करण्याच्या मध्ये सुद्धा आपला हातभार लागला पाहिजे आणि ज्यांचा सहभाग त्या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहे त्यांचा सहभाग करून घेतला पाहिजे, हे या निमित्तानं मला सुचवायचं. दुसरा प्रश्न, तर आता नारायणरावनी अतिशय चांगली भूमिका आपल्याकडे सांगितली की आता यंदाच्या वर्षीचा आमचा सगळा विस्ताराचा कार्यक्रम हा आदिवासी भागात आहे आणि म्हणून नर्मदेच्या खोऱ्यामध्ये प्रकल्पाच्यामुळे प्रकल्पग्रस्त होणाऱ्या आदिवासींच्या कुटुंबाच्या शिक्षणाची जबाबदारी संस्थेने स्वीकारली. अगदी अण्णांना मनापासून समाधान वाटेल त्यांच्या आत्म्याला अशा प्रकारचं काम आपण या ठिकाणी घेत आहे, मला स्वतःला मनापासून आनंद आहे. तीच गोष्ट मग आंबेगावच्या आदिवासी भागामध्ये किंवा मोखाड्याच्या आदिवासी परिसरामध्ये किंवा आणखी नाशिक जिल्ह्याच्या परिसरामध्ये अशा प्रकारचं काम आपण हातामध्ये घेता, ही चांगली गोष्ट.
काही निकाल आपल्याला आता घ्यावे लागतील. आता संस्थेनं इथून पुढच्या काही वर्षामध्ये शक्य झालं तर सगळ्यांशी बोलून हा एक विचार करावा की आता आर्ट्स कॉमर्सची आम्ही परवानगी मागणार नाही. काही दिवस ठरवूया की आता परवानगी मागायची असेल तर एक तर आदिवासी आणि उपेक्षितांच्यासाठी किंवा मुलींच्यासाठी काही शिक्षणाचं दालन उभं करण्याची गरज असेल तर त्याच्यासाठी लक्ष केंद्रित करणं हा आमचा पहिला कार्यक्रम. आणि दुसरा कार्यक्रम वरचं शिक्षण देण्याच्या संबंधीची जर काही भूमिका घ्यायची असेल तर ज्यामुळं व्यवसायाला मदत होईल किंवा स्वतःच्या पायावर स्वतःचं कुटुंब चालवण्याच्या संबंधीची कुवत त्या विद्यार्थ्याची निश्चितपणानं वाढेल अशा प्रकारचं व्यवसाय विषयक शिक्षण देणारं काम आणि तशा प्रकारचे प्रकल्पाला अर्ज करणं हे सूत्र घेऊन आपण जर एक 4-5 वर्ष कामाची तयारी ठेवली तर मला असं वाटतं की त्याची गरज जी आहे समाजाची ती गरज भागायला त्याची मदत झाल्याशिवाय राहणार नाही. कधीतरी शांतपणाने बसून आपल्याला आता विचार करावा लागेल. आज सगळ्या जगामध्ये आणि देशामध्ये वातावरण बदलत आहे, प्रचंड आर्थिक परिवर्तन झाले, तर आर्थिक कारण हे त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका बजावत आहे असं स्पष्ट होतं. त्यामुळे अर्थकारणामध्ये परिवर्तनाची प्रक्रिया सुरू झाली आणि अर्थकारणामध्ये परिवर्तनाची प्रक्रिया एकदा सुरू झाल्याच्या नंतर मुक्ततेचा विचार अर्थकारणामध्ये फार मोठ्या प्रमाणात पुढे येतोय असं जागतिक चित्र दिसल्याच्या नंतर इथून पुढच्या काळामध्ये सामान्य परिस्थितीतल्या सामान्य कुटुंबातल्या मुला मुलींना त्या परिस्थितीला सामोरं जाणं, शिक्षणाचं शिक्षण त्याच्यापर्यंत पोहोचवणं हा दृष्टिकोन स्वीकारण्याच्यासाठी विचार करायला आपल्याला लागलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने त्या परिस्थितीला आपल्याला सामोरं जाता येईल. नाहीतर ज्या समाजाच्यासाठी आपण शिक्षणाचा प्रसार करायचा म्हणतो त्या बहुजन समाजातल्या सगळ्या घटकांना, त्या मुला मुलींना या मुक्त वातावरणामध्ये कदाचित भक्कमपणानं सामोरं जाता येणार नाही. आणि म्हणून आनंद आहे की आत्ताच नारायणांनी सांगितलं की आम्ही 7 ठिकाणी ITI मागतो आणि अनंतराव थोपटे साहेबांनी या ठिकाणी सांगितले की आम्ही आता याबद्दलचा आराखडा करतो, त्याच्यामध्ये तुम्हाला प्राधान्य देऊ. आता त्या सगळ्यामध्ये लक्ष केंद्रित करून आम्ही आमच्या मुला मुलींची तयारी करणं हा दृष्टिकोन स्वीकारून आपल्याला कामाला लागावं लागेल. माझी खात्री आहे की या बाबतीत संस्थेतली सगळी जाणकार मंडळी कधीतरी बसून विचार करतील. काही प्रमुख मंडळींनी या बाबतीत एक दिवस 2 दिवस बसून या उन्हाळ्याच्या सुट्टीत शक्य झालं तर या दृष्टीनं आपण कशी आखणी करू शकू याचा एक आराखडा जर आपण राज्याच्या आपल्या सगळ्या शाखांच्या संदर्भात जर करू शकलो तर त्याची उपयुक्तता संस्थेला बदलत्या काळानुसार पावलं टाकायला निश्चितपणानं झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यामध्ये लक्ष द्यावं एवढंच मला या ठिकाणी सुचवायचं आहे. मी काय आता अधिक बोलण्याच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या समोर उभा नाही. अनेक वर्षाच्या पासून सेवाभावी वृत्तीनं अण्णांच्या विचारानं काम करणारा संच या संस्थेमध्ये हा संस्थेचा ठेवा आहे.
हा ठेवा जपला पाहिजे आणि त्याच्यातली गुणवत्ता वाढीला लागेल, त्याच्यातली बांधिलकी वाढीला लागेल, याच्याकडे सातत्यानं लक्ष देण्याची गरज आहे. बरं वाईट कोणाबद्दल, कोणाच्याबद्दल, कोणाच्या प्रेमाने, कोणाच्या विरोधी अखंडपणानं लिहिण्याच्या संबंधीचं भरपूर आस्था असलेला घटक आपल्यामध्ये आणि त्यामुळे लिहित असतात. कोणीतरी मध्यंतरी मला लिहून पाठवलं की ज्या महत्वाच्या गावाच्या आजूबाजूच्या भोवतीच्या जेवढ्या शाळा आहेत त्याची एकदा तुम्ही पाहणी करा आणि पाहणी करा म्हणून महत्वाच्या समजा वाई गाव असेल तर वाईच्या आजूबाजूच्या संस्थेच्या शाखा, साधारणतः तिथला रिझल्ट ठीक नाही दहावीचा असं त्यांनी मला कळवलं होतं, मला माहिती नाही, मी काही खोलात गेलो नाही. Satara शहर असेल किंवा आणखी कुठली असेल, त्याच्यातलं निष्कर्ष असा दिसतोय, खरं खोटं माहिती नाही, कुणीतरी खोलामध्ये जाण्याची गरज आहे. निष्कर्ष असा दिसतोय की त्या महत्वाच्या केंद्रस्थानी आमचा अध्यापक वर्ग राहत असावा आणि तिथून जाऊन येऊन त्या शाळेचं काम सवडीनुसार बघत असावा. त्याचे दुष्परिणाम थोडेसे एकंदर दहावीच्या निकालावर विपरीत होतात अशा प्रकारचं चित्र काही संस्था या शाखामध्ये दिसत आहे. ते जर असेल तर त्याची नोंद मॅनेजिंग काउन्सिलने घेऊन त्याची खबरदारी घेतली पाहिजे, कारण शेवटी या सर्वसामान्य माणसानं त्या त्या परिसरातल्या समाज घटकांनी आपल्याला या कामाला अण्णांच्या विचाराचे वारसदार म्हणून विश्वासानं विश्वस्त म्हणून मान्य केलेलं आहे, आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, आपल्याला साथ दिलेली आहे. त्या विश्वस्तानं विश्वस्तासारखी भूमिका जर बजावली नाही तर त्या अण्णांच्या विचाराशी आणि सामान्य माणूस मनापासून आपल्याला पाठिंबा देतो त्या सामान्य माणसाच्या भावनेशी प्रतारणा ही तुमच्या माझ्याकडून झाल्याच्या संबंधीचा निष्कर्ष आज ना उद्या निघाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्या सगळ्या क्षेत्रामध्ये गुणवत्ता वाढीच्यासाठी अखंडपणानं प्रयत्न करणं आणि याच्यामध्ये लक्ष केंद्रित करणं हे सूत्र घेऊन आपण इथून पुढच्या काळामध्ये काम करण्याच्या संबंधी कटिबद्ध राहूया, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. ज्या सहकारी मित्रांचा गुणगौरव राज्य सरकारने केला, संस्थेने केला, त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद. जीवाशी जपलेल्या मंत्रिमंडळातले माझे सहकारी अभयसिंह राजे भोसले, संस्थेचे व्हाईस चेअरमन सन्माननीय रावसाहेब शिंदे, व्यासपीठावर उपस्थित असलेले संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, मॅनेजिंग काउन्सिलचे सभासद.